शिवसेनेचे अनंता शिंदे यांच्यावर ॲट्रॉसिटी ॲक्ट व विनयभंगासह विविध कलमान्वये गुन्हा दाखल. बुलढाणा शहरातील संगम चौक येथील ई एस एस कंपनीचे संचालक अनंता शिंदे यांच्यावर ॲट्रॉसिटी ॲक्ट व विनयभंग यासह विविध कलमान्वये गुन्हा दाखल झाल्याने राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. अनंता शिंदे यांच्या संगम चौक येथील ऑफिसवर कामानिमित्त तीन महिला जळगाव येथून आल्या होत्या. त्यांच्याशी प्रोडक्ट विकण्यासंदर्भात संचालकांनी सांगितले आणि यानंतर नोकरी हवी असेल तर तुम्हाला एकटं यावं लागेल असं म्हटल्यानंतर महिला चिडल्या व त्यांच्यात शाब्दिक बाचाबाची झाली. यामध्ये जातीवाचक शिवीगाळ केल्याचा आरोप सदर महिलांनी केला आहे. या महिलांनी बुलढाणा शहर पोलीस स्टेशन येथे दिलेल्या तक्रारीवरून अनंता शिंदे यांच्यावर ॲट्रॉसिटी ॲक्ट व विनयभंगाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे, अशी माहिती बुलढाणा शहर पोलीस स्टेशनचे ठाणेदार रवी राठोड यांनी प्रसारमाध्यमांशी बोलत असताना ही माहिती दिली.
आज सकाळी अंदाजे अकरा ते साडे अकरा वाजता जळगाव खानदेश येथील तीन महिला नोकरी संदर्भात ए एस एस क्रिएशन संगम चौक येथे आल्या. तेथील संचालकांनी त्यांना विविध प्रॉडक्ट्स विकण्याबद्दल सांगितले व नोकरी मिळवून द्यायची असेल तर माझ्यासोबत तुम्हाला एकटं यावं लागेल असे त्यांचे बोलणे झाल्यावर संबंधित तिथल्या महिला थोड्याशा चिडल्यात आणि त्यांची शाब्दिक बाचाबाची झाली. त्यातूनच जातीवाचक परत शिवीगाळ झाली अशी तक्रार पोलीस स्टेशनला प्राप्त झालेली आहे. त्यावरनं आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे. पुढील तपास सुरू आहे.
काय गुन्हा दाखल झालेला आहे?
त्यामध्ये विनयभंग आणि अनुसूचित जाती जमाती प्रतिबंधक कायदा या अनुसार गुन्हा दाखल झालेला आहे.
आरोपीचं नाव?
आर एस एस क्रिएशनचे संचालक शिंदे.
कोण आहे?
तर यात काही क्रॉस कंप्लेंट झाली आहे का?
तसं क्रॉस कंप्लेंट द्यायला काही एक महिला आलेली आहे, त्याची आता पडताळणी सुरू आहे.